महादेवाचे पूजन करते वेळेस शिवपुराणानुसार असणाऱ्या या नऊ गोष्टी प्रत्येकाला माहीत हव्यात. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्याला भगवान महादेवांना अर्पण केलेला कालखंड असेही म्हटले जाते, कारण या महिन्यात केलेली शिवभक्ती, शिवपूजन आणि जपतप या सर्वांचा हजार पटीने अधिक फल मिळते. श्रावण हा केवळ एक महिना नसून भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाचा उत्सव आहे. भगवान शिव हा जगाचा संहारक आणि पालनकर्ता मानला जातो आणि श्रावण महिन्यात त्यांची कृपा मिळवण्यासाठी भक्त उपवास, व्रत, अभिषेक आणि विविध धार्मिक विधी करतात. शास्त्रांनुसार शिवपूजन करताना काही विशिष्ट नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा एक धार्मिक आणि ऊर्जात्मक अर्थ असतो. पूजा करताना नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूस बसावे आणि तोंड उत्तरेकडे ठेवावे, कारण उत्तर दिशा ही भगवान शिवाची दिशा मानली जाते. दक्षिण बाजूने पूजा केल्यास ऊर्जा प्रवाह संतुलित राहतो आणि शिवतत्वाशी साधकाचे मन अधिक जोडले जाते. शिवमहापुराणातही नमूद आहे की शिवभक्ताने आपल्या मस्तकावर भस्म लावून आणि रुद्राक्ष धारण करूनच पूजा करावी, कारण भस्म हे मृत्युलोकातील सर्व मोह आणि आसक्तीचे प्रतीक असून ते आपल्याला स्मरण करून देते की जीवन क्षणभंगुर आहे. रुद्राक्ष धारण केल्याने मन स्थिर राहते आणि शिवकृपेचा अनुभव मिळतो. भगवान शिवांची पूजा करताना त्यांच्या आवडीच्या वस्तूंचा समावेश करणे अत्यावश्यक असते. शिवपूजेसाठी सात मुख्य वस्तू आवश्यक आहेत आणि त्यातील सर्वात पहिली म्हणजे बेलपत्र. बेलपत्र हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. असे म्हटले जाते की भगवान शिवांच्या डोक्यावर सदैव बेलपत्राचे छत्र असते. जेव्हा आपण बेलपत्र अर्पण करतो तेव्हा ते केवळ एक पान नसते, ते आपल्या मनातील सर्व नकारात्मक विचारांचे शुद्धीकरण करणारे साधन असते. जर बेलपत्र उपलब्ध नसेल तर शिवलिंगावर असलेले बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा अर्पण करावे. भगवान विष्णूला जसे तुळशी प्रिय आहे तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहे. सुवर्णमालेपेक्षा एक बेलपत्र अधिक पुण्यप्रद मानले गेले आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी आपण घरातून स्वच्छ पाण्याचे पात्र घेऊन जावे. हे जल स्वतःच्या हाताने गोळा करून नेले तर त्याचा प्रभाव अधिक वाढतो. त्या जलात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अर्पण करावे, कारण तीळ हे पवित्रतेचे प्रतीक आहे. शिवाला तीळ अर्पण केल्याने अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते असे सांगितले जाते. शिवलिंगावर सतत जलधारा वाहत ठेवणे हे अत्यंत शुभ मानले गेले आहे, कारण भगवान शिवांना जल अत्यंत प्रिय आहे.
जलधारा ही भक्तीचे आणि शांतीचे प्रतीक आहे. भगवान शिवाला चंदन अर्पण करणे हे देखील अत्यंत आवश्यक आहे. चंदनाचा सुगंध मनाला शांतता देतो आणि शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. शिवलिंगावर चंदनाने हे अक्षर लिहिल्यास घरातील आणि मनातील सर्व अशुभता नष्ट होते. जो भक्त बेलपत्रावर चंदन लावून भगवान शिवाला अर्पण करतो त्याचे सर्व मंगलकार्य सिद्ध होते आणि त्याचे आयुष्य आरोग्यदायी बनते. भगवान शिवांना दीपदान करणे म्हणजे अज्ञानाच्या अंधःकारावर ज्ञानाचा प्रकाश पसरवणे. शिवपूजेत दीप लावणे म्हणजे आपण आपल्या जीवनातील अंधकार दूर करून परमेश्वराच्या प्रकाशात सामावण्याची तयारी दाखवतो. दीप हा श्रद्धेचा आणि समर्पणाचा प्रतीक आहे. शिवाजवळ दीपदान केल्याने मनोबल वाढते, बुद्धी प्रखर होते आणि साधकाला ज्ञानप्राप्तीचा मार्ग सुलभ होतो. शिवपूजेत पुष्पांचेही विशेष स्थान आहे. भगवान शिवाला केवड्याचे फूल वर्ज्य मानले गेले आहे, कारण त्याचा संबंध असुर तत्वाशी लावला जातो, परंतु त्याशिवाय कोणतेही शुभ पुष्प भगवान शिवाला अर्पण करता येते. पुष्प हे आपल्या भक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा आपण श्रद्धेने शिवाला फूल अर्पण करतो तेव्हा त्या सुगंधातून आपली भावना देवापर्यंत पोहोचते. शिवपूजेत नैवेद्य अर्पण करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. नैवेद्य म्हणून खीर अर्पण केल्यास ते अत्यंत शुभ मानले जाते, कारण खीर हे सौभाग्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. जर खीर शक्य नसेल तर गूळ अर्पण करावा. गूळ अर्पण केल्याने मनातील कटुता नष्ट होते आणि जीवनात गोडवा येतो. भगवान शिवाची पूजा नेहमी बसून करावी. उभे राहून पूजा करणे शास्त्रानुसार अयोग्य मानले गेले आहे. जल अर्पण करताना प्रथम नंदीचे पूजन करावे, कारण नंदी हा भगवान शिवांचा वाहन आणि भक्त आहे. त्यानंतर श्री गणेशाचे पूजन करून विघ्नांचा नाश करावा. नंतर कार्तिकेय, पार्वती आणि अशोकसुंदरी यांचे पूजन करावे आणि त्यानंतर शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी भगवान शिवाला नमस्कार करून काही क्षण शांततेत त्यांच्या मंत्रांचा जप करावा. शिवपूजेनंतर दक्षिण दिशा आपल्या उजव्या बाजूला ठेवणे हे शुभ मानले गेले आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि शिव हा यमावरही विजय मिळवणारा देव आहे. त्यामुळे या दिशेचा सन्मान करणे हे धर्मानुसार आवश्यक आहे. श्रावण महिन्यात शिवभक्तांनी दर सोमवारी उपवास करणे, ओ नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करणे आणि भगवान शिवाला दूध, मध, घी.
तूप आणि साखरेने अभिषेक करणे हे अत्यंत पुण्यकारक आहे. शिवभक्ताने या काळात संयम, शुद्ध आहार आणि सकारात्मक विचार ठेवणे आवश्यक आहे. शिवपूजेचा खरा अर्थ हा बाह्य विधींमध्ये नसून त्या भावनेत आहे जी भक्ताच्या अंतःकरणात जागृत होते. जो भक्त निष्ठेने आणि समर्पणाने भगवान शिवाची पूजा करतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आणि त्याचे जीवन मंगलमय बनते. भगवान शिव हे करुणेचे सागर आहेत. ते आपल्या भक्तांवर नेहमी कृपादृष्टी ठेवतात. त्यांच्या चरणी समर्पण केल्याने मनाची अस्थिरता नाहीशी होते आणि जीवनात स्थैर्य, शांतता आणि आनंद येतो. श्रावण महिन्यात केलेले प्रत्येक शिवनामस्मरण, प्रत्येक जलर्पण आणि प्रत्येक बेलपत्र भगवान शिवाच्या हृदयाला स्पर्श करते आणि भक्ताला मोक्षमार्गावर नेते. त्यामुळे या महिन्यात प्रत्येकाने श्रद्धेने, भक्तीने आणि मनापासून भगवान शिवाचे पूजन करावे, कारण शिवभक्ती हीच ख्या अर्थाने आत्मशुद्धीची आणि ईश्वरप्राप्तीची वाट आहे.